राष्ट्रवादीतील फुटीनंतर पक्षाच्या चिन्हावर शरद पवारांसह अजित पवारांच्या नेतृत्वातील गटाने दावा केल्यानंतर हा वाद निवडणूक आयोगाकडे गेल्यानंतर पक्षाचे नाव व चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निर्णय आल्याने भुसावळात अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आनंदोत्सव साजरा केला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आतिषबाजी व घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांना पेढे भरवत या निर्णयाचे स्वागत केले. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना राष्ट्रवादीचे नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आल्याने शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे अजित पवार. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे.